संत शिरोमणी यांच्या पुण्यतिथी निमित्त जिल्ह्यात सर्व भक्ती सागरात तल्लीन असताना कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी या भजनाने बुलढाणा जिल्ह्यात अरण हे संत सावताचे जन्मभूमी अवतरली की काय असे भक्तिमय वातावरण दिसून येते. धन्य ते अरण रत्नाची ती खान, जन्माला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगार, घेतले अवतार माळी या घरी, धन्यताचे माता धन्य त्याचा पिता साठविला दत्तात्रय लोक्याचा, नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला माळी यांचा. निसर्ग राजा सुद्धा शेतकऱ्यांना सुखी ठेवण्यासाठी अधूनमधून हजेरी लावून एक प्रकारे संत दर्शन घडवून आणत असल्याचे भासवते. हरिभक्त पारायण भगवान महाराज गाडेकर, गाडे जळगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर हे जिथे संत तिथे भक्त या पंक्तीप्रमाणे आपल्या कीर्तनातून सतत सांगतात की समविचारी माणसांनी, तरुणांनी व्यसनाधीन होऊ नये, भक्ती मार्गाकडे वळा, लाविला लळा कीर्तनाचा सावता माळी यांनी आपल्या भक्तीने विठ्ठल हृदयात साठवून भक्ती सिद्ध केली आणि संतांचे शिरोमणी झाले. Prime Media twenty four कडून येत्या तीन ऑगस्ट रोजी संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन वाहून संतांचा महिमा वर्णन करून धन्य झाले. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया. अरे मी तुम्हाला चार पाच प्रमाण दिले. घडी घडी काळ वाटायचे काय तुझे आयुष्य अवकाश आयुष्य म्हणजे ते राहणार सगळं आयुष्य का काळ सावधान आयुष्य जात आहे बा काळ जपदेश माधुरी सदगुरु ध्यान श्री हरीच्या काळाचे येऊन पडित जेव्हा सोडविले तेव्हा मायबाप नको नको मना गुंतू माया जाळी काळ आला जवळी ग्रासावया. आणि ऐका ना दादांनो, इथं आल्यावर कळत हे तू गायन करे का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, गायन करे का. एकदा आमच्या काळे दादा करता टाळ्या वाजवा बरं. अरे हा, तुमच्या पाठांतरातले एखाद्या गोट्यावरती जर असं सारखं पाणी पडत असलं ना महाराज, तर ते ते गोटा कसा होतो? कसा होतो? वल्ला होतो. अजून कसा होतो? एक हा चोपडा होतो. अजून अजून त्याच्यावर सारखं पाणी पडत राहिलं धबधब्याचं, तर अजून कसा होतो? ते शेवाळतो. हा, अजून कसा होतो? गुबगुबीत होतो. आणि त्याच्यावर पाय ठुला पाहिजे.
आणि हे मा हे सप्ताह म्हणजे काय, लय आता आमच्या परमेश्वर दादाकडे, तुमच्या गावाकडे, या नगरकडे लय पैसा झालाय आणि आम्हाला कणकवली भाकरी भेटाना म्हणून तुम्ही आमचे लय कुटुंबाचे कुटुंब पोशिणारे म्हणून लावलं की नाही? याच्याकरताच हे कशामुळं? मानसा मानसा आता तरी मानसात ये. याच्यामुळे लय तर लोक दिसायला माणसं आहे, पण जर ते जर ओरिजिनल माणसं असते तर पानपोईच्या ग्लासला साखळी कशाला रे बाबा. ते जर माणसं असते तर लोकांनी आपल्या चपला आपल्याच खाली घेऊन काऊन बसले असते रे बाबा. पण त्यांना माहितीये ते वरून माणसं आहेत, पण आपली चारशेची चप्पल घरी काळ गुलाम सलामत. हो हो तुकया घरी राबतसे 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 काळ गुलाम. असा आनंद आहे. काळ गुलाम प्रयाण काळी देवी विमान पाठविले. नामाचा महिमा, भक्ती मार्ग आहे ना तो. भक्तीचं बटन दाबलं नाही आता घरी गेल्यानंतर तुमच्या हातात आहे, दाबायचं का नाही का तसेच गोदड घेऊन पडायचंय, गेल्यावरच कळणार नाही गेला का राहिला. इथून फक्त एकच ध्यानात ठेवायचं, सावता महाराजांनी भक्तीचा मार्ग सांगितला आणि ती भक्तीचा मार्ग म्हणजे नामस्मरण आहे.
हमें कैसे पता चले कि लाइफ इंश्योरेंस कंपनी ने अपने प्रोमिसेस पूरे किए या नहीं? You can simply check the company's claim paid ratio, जो बताता है कि अगर सौ क्लेम आए तो लाइफ इंश्योरेंस कंपनी ने कितने पे किए। निन्यानवे परसेंट किए तो अच्छा है, और प्रीवियस ईयर्स में भी किए कि नहीं। मैक्स लाइफ इंश्योरेंस का क्लेम्स पेड रेशियो है निन्यानवे पॉइंट पाँच एक परसेंट। इसीलिए तो ये है इंडिया के भरोसे का नंबर, और ये पिछले चार सालों से निन्यानवे परसेंट से भी ऊपर है। So protect your loved ones today with Max Life Insurance, because for them you are the difference.